कुठल्याही परिसरातल्या जैवविविधता आणि पर्यावरणाचे निर्देशक म्हणून पक्ष्यांना अधिक महत्त्व असते. चंद्रपुरात साधारणपणे 350 प्रकारचे पक्षी आढळतात. दरवर्षी हिवाळ्याच्या कालावधीत परदेशी पाहुणे चंद्रपूर जिल्ह्यातील विविध जलाशयावर हजेरी लावतात. त्यामध्ये काही स्थानिक पक्षी तर काही स्थलांतरित हिवाळी पक्षी आहेत. स्थलांतरित पक्ष्यांचे दोन प्रकार आहेत. भारतातल्या भारतात स्थलांतर करणारे आणि परदेशातून भारतात हिवाळ्यात येणारे. चंद्रपुरात उत्तरेकडून म्हणजेच हिमालय, काश्मीर, लडाख इथून सुद्धा हिवाळ्यात आपल्याकडे पक्षी येतात. युरोप, मध्य आशिया, सायबेरिया, मंगोलिया आणि रशिया या भागांमधून येणारे पक्षीसुद्धा हिवाळ्यात बघायला मिळतात. चंद्रपूर जिल्ह्यातील विविध लहान मोठ्या जलाशयांवर यंदा हिवाळ्यात मोठ्या प्रमाणात स्थलांतरित पक्ष्यांचे आगमन झाले आहे. यावर्षीसुद्धा इरई धरण आणि आजूबाजूच्या परिसरात स्थलांतरित पक्ष्यांचे आगमन झाले आहे. 8000 मीटर उंचीवरून सुमारे 4000 किलोमीटरचा प्रवास करत बार हेडेड गूजचे आगमन झाले आहे. हा जगातील सर्वात उंच उडणाऱ्या पक्ष्यांपैकी एक पक्षी असून तो हिमालय पर्वत ओलांडून भारतात स्थलांतर करत दाखल झाला आहे. यावर्षी चंद्रपुरातील इरई धरण परिसरात स्थलांतरित पक्ष्यांमध्ये बार हेडेड गूज या पक्षाचे जवळपास 24 पक्ष्यांचा थवा आढळून आला आहे. सोबतच ruddy shelduck, cottontail, gadwall, northern pintail, garganey comb duck, common teal आणि रेड क्रिस्टेड पोचार्ड हे पक्षीसुद्धा आढळून आले आहेत. मोठी लालसरी आणि काणूक बदक ही मोठ्या संख्येने आढळून आलेत. त्यामुळे पक्षीप्रेमींमध्ये आनंदाचे वातावरण आहे.
चंद्रपुरामध्ये दरवर्षीप्रमाणे यंदाही स्थलांतरित पक्ष्यांचे आगमन झाले आहे. हे पक्षी प्रामुख्याने युरोप, रशिया, मंगोलिया व सायबेरिया या भागातनं स्थलांतरित होऊन इकडे येत असतात. तिकडे कडाक्याची थंडी वाढली की हे पक्षी 3 ते 4 महिने इथे वास्तव्यास येत असतात. स्थलांतरित पक्ष्यामध्ये बार हेड गूज हा जगातील सर्वात उंच उडणाऱ्या पक्ष्यापैकी एक पक्षी असून तो हजारो किलोमीटरचा प्रवास करून इथे येत असतो. त्याचबरोबर red crested pochard, northern pintail, ruddy shelduck, comb duck, river tern अशा प्रकारचे स्थलांतरित पक्षी इकडे बघावयास मिळत असतात. त्यामुळे आमच्यासारख्या पक्षी निरीक्षकाकरिता ही एक पर्वणीच ठरली आहे.